तुम्हाला पण महाराष्ट्राचं J For झुणका भाकर खायची आहे? चल लाग की मग. काही पदार्थ साहित्यानी नाही तर मराठमोळ्या मनाने बनतात, ते म्हणजे ही झुणका भाकर. जग कितीही बदलो हो, पण जेव्हा झुणक्याचा वास घरात दरवळतो ना, तेव्हा आजही शिवरायांचा काळ आठवतो. ताटात झणझणीत असा झुणका, शेजारी चटकदार असं भरीत आणि एक कांदा ठसकन फोडून थंडगार असं ताकाचा ग्लास, हे जे सुख ज्याला मिळतं ना मंडळी, तो धन्यच झाला. आपल्या महाराजांच्या आवडीचा झणझणीत झुणका बनवण्यासाठी कढईत तेल घालायचं, जिरी, मोहरी, लसणाची एकदम कडकडीत फोडणी द्यायची, कढीपत्ता, बारीक चिरून कांदा, हळद, तसंच कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. छान परतून झाल्यावर वरनं मस्त बेसन पीठ भुरभुरायचं आणि बेसन पीठ चांगलं शिजल्यानंतर असा पाण्याचा शिंतोडा मारायचा. पाणी जरा जास्तच मारा बरं का शिंतोडा, त्याने पीठ छान शिजतं आणि झुणका एकदम खुल्ला खुल्ला होतो. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता झुणका आला म्हणजे भाकरी आलीच ना. मस्तपैकी ज्वारीची भाकरी थपथप थापून घेतली की मस्त तव्यावर अलगद सोडायची, वरनं पाणी लावायची आणि दोन्हीकडून मस्त भाजून घ्यायची बरं का. महाराष्ट्राची झुणका भाकर तर रचनाने सांगितली, आता महाराष्ट्राचं के फॉर कोण सांगतंय?